कुठं आणलं?
सळव्याच्या रानात आणलं यांनी. अरे अरे ह्याला लय पाणी आहे.
कशाला एका बायकांनी सोडून दिला आता तुम्हाला.
आम्ही बघा आता परवा आमचा आहे गुढीपाडवा, आपलं नवीन वर्ष. तर आम्ही आलोय जंगलामध्ये मानगा तोडायला. बघा इशारा आहे तो.
अहो कुठं आईला
बघा कुठं आलो बघा जंगलामध्ये, कुठं घेऊन आलं आम्हाला.
चार ठोकं पडणार तर मानग्या पण शंभर चार लांब आणलं का
अरे सर्वात मोठा काढू मानगा. तर शहरामध्ये कसं असतं,
काकी
काठीला काठीला असतं किंवा रस्त्यावर असे विकायला असतात एवढे एवढे लांबडे लांबडे चार चार पाच पाच फुटाचं मानगं.
हो बाई, इकडं लांबून तोडलेलं माहिती आहे तुम्ही कावळा झाड आणलं आम्ही.
आम्ही बघा आलोय इकडं. आता आमचं जे बेट होतं ना, म्हणजे आमच्या घराच्या मागं तुम्ही बेट बघितलं असेल, त्याचे जे मानगे आहेत ना ते छोटे आहेत, लांबडे नाहीत. पण इकडे जे मानगे आहेत ना, इकडं हे सगळं जंगलच आहे, म्हणजे हे जंगलाची बॉर्डर आहे. बाबू पण आहे बघा आपल्यासोबत. आणि इकडचे मानगे असे, तिथं पाण्याचा स्रोत जरा चांगला आहे. तिथं विहीर होती बघा, जिथनं मी ब्लॉग सुरू केला ना तिथं. तर होय की जमलो. त्याच्यामुळे इथं मानगे आहेत ना शेल फार उंच वाढतात. अरे यांच्या या बेटाला ते बाबू ते खालचंच कापाय आलं होतं. <laughs> आता थांबा बघूया.
न्यायला पाहिजे होत्या.
तेच की नाही ना, तोच कापू आपण. हां
हो तर तर काय मला काय ह्याला लावते का?
जावा
गळून जाते ते मानगण म्हणते तोडायचं.
तेच घ्या.
एवढ्यासाठी गाडी तरी येते का रे भाऊ?
काय
एक मोळी तरी बस भरल का ती मानग्याची?
पुढे एक मानगा नाही माझा, तर बघ पुढे एक मानगा आहे बॅट.
अरे मग चला की तिथलं काढू.
नको नको तोडा येत
अरे तो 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 बेट बाबू बरं आहे.
नाही नाही, ह्यो चांगला लांबूड काही.
तोडा रवी भाऊ तोडा. रवी भाऊ होते आमचे.
ह्योच ना.
हा योच योच
हां चांगला उंच आहे. किती फूट असेल बाबू?
साडेचारशे
ए अनु अतुल भाऊ, बघा ही एक बॅट आहे, ती एक आहे, त्याच्या वरल्या बाजूला एक आहे, त्याच्या वरल्या बाजूला पण आहे, चार बेट आहे ते.
हां हां बर बर बर.
चालते, तुम्हाला गिराईक देतो मधला. आता कपडे भरते तिकडे जरा अलगच बसा. थोडा या
आणखी शूट करतो मी.
माझं
हे बघा.
रे बाबा, आयफोन पडेल वरच्या खिशात, जाईल खाली. मी तिथं
पैसे दिले ते.
तेच म्हणतोय, खाली जाईल मोबाईल. वाईट द्या माझ्या, मला फक्त सपोर्ट द्या.
ये इकडे इकडे
शून्य मिनिटात वर ओढतो, शून्य सपोर्ट द्या. खाली याच्या खाली काही असं नाही मी. हो का अंगा कुठे येत आहे का?
ए तू तू ये तर बाबू, माझी बॉडी दाखवतो मी.
वडा वडा
तुम्ही वर या मग.
वर नाही
अहो बास की एक. ए इकडे दे बाबू, इकडे दे. आओ आओ इथे शूट करतो.
बॉडीचा
उद्या इकडे मला आता दाखवतो.
खाली जावा.
चप्पल घसरते इकडं. माझ्या हातात पैसे
इकडे वाडा, तिरका वाडा, तिरका वाडा, इकडे वाडा.
थांबा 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 थांबा, काही नाही. ठीक जरा बाब्या
तर तर
धरा की वाडा दमली.
सारखा हो सारखा काय त्यांचं काम नाही. ते दाखवा ते ते कसं वाकलंय बघ.
पेंड धरून काढ की.
थांबा थांबा, थंड ठेवा, थंड ठेवा.
ए खाली जायला सोडशील. थांबा एक मिनिट, मला बुट घालून दे.
हिसका द्या, हिसका द्या. हा द्या हिसका. कसा आहे शिकवण
शिकवण
जरा.
वाढता वाढता शून्य मिनिटात जाऊ आपण.
शून्य मिनिट, नव्वद टक्के चार्जिंग आहे गाडी, टेन्शन नका. हा राऊंड मारू आपण, घेऊ नका.
ओके,
दत्ता दादा मला भेटायचं जरा.
हे बघा, हे बेट सगळी तिकडची बेटच आहेत. हे बघा,
तू खाली
डाव्या साईडला धरू, डाव्या साईडला पण
हे कसं पण तुला जरा
तुम्हाला धरायला आलं पाहिजे का नाही? कसं तुम्हाला पाहिजे.
मी अरे थांब थांब, अरे हळू का म्हणा असं करतोय इकडं?
ए बास का मला का बास का एवढं?
हा बासकी मानगा घेतला बघा. आता याला गाडीवर कसा ठेवायचा हे बाबूचा मोठा प्रश्न आहे.
मला दिला नाही का बाबा काढून पण.
बाबू बघा
हो बाबा, मी महिंदा जाऊन
ब्लॉक करायची चूल बघा बाबू. हे बघा मानगा कसा झालाय बाबूनी. मागण्या गाडी येते. हा जाऊ द्या जाऊ द्या, लय मोठा मानगा आणलाय आम्ही. आता घरी जाऊन टाकूया.
नवी
काय काय हे हा खालीच बांधू इथं.
हार वरती लावू आपण कलशला ह्याला.
पहिले ते बांधा.
तिलाच बांधायचं असतं काका. हा त्यालाच बांधायचं.
अजून काय राहिलं? एवढंच आहे ना बाबू?
हम्म
एवढं एवढं
कडोली नाही आहे ना ह्या साईडला घ्यायची, हारच्या साईड.
हा बाबा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. जत्रा आहे ना?
हम्म
साहेबाचे
मग काय पोळ्या जायचं की नाही? पण खेळ खेळ नाही बसले.
हो अगं ना खेळ बसलंच ना.
काका असतील.
काका जाऊ की.
पडणार नाही ना? बांध टाईट. खाली बी बांध.
जशी वाटते मोठी.
त्यांनी लय मोठे घेतले.
करत बांधायचा त्याला काय असं झाला
हे टाक. हा.
थांब थांब बोट थांब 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 नाही झालं.
तर बरोबर बसली असते.
ते लय कोपऱ्यात आले. पहिले इथं लावायची होती जयंती, बायको म्हणते इथं लावायची.
घे इकडे घे, माझी घे, माझी घे.
थांबा थांबा, इथं टच लावून इथं टच.
दादा खाली पाय टेकव.
हा हा हा
अरे आता कसं
चल वर वर वर.
पुढं खाली ठेवायची नाही त्या गोल वरती
हा
ठेव इथे, इथे ठेव. रांगोळी पुसू नको फक्त. इथे जागा आहे बघ, इथे जागा आहे.
इथं नाही, तिथं कधी अशी इथं.
ठेवाय ते पण नाही आपलं हा अशी
तुझं की वर बघ.
भाऊ अजून ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे बघ.
लावा दिवा नका लावू, दोन.
तांब्याला घेऊ वर.
हम्म?
ते बांधायचं
दे इथं नारळ हे लाव हळदी कुंकू लाव.
बांधा त्यांनी तांब्याला खाली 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 हा.
वर घ्या, वर घ्या, वर घ्या तुम्ही पायरी घ्या.
बस.
हॅलो.
इथं बांधाय ना हे ना बांधते तू
हा
फोटोशूट येतं ठेव खाली.
नाही, तो खाली गेला
थांब, एक असं उभं कर.
त्यांना येतं
घेऊन खाली गेले ते.
या तुम्ही
चल तिचा काढ उभा.
काय माहिती कुठे गेले ते. ते फोन करा सगळं.
वरतून व्हिडिओ करा असं.
ए इकडे
नारळ हातला.
बस खाली. वास बस असं. हा
हा ओके.
कसं आहे, लागलं की नाही सांगत होते ना.
आणि हिथं पाच फुलं म्हणलं होतं तुला आण हाय का नाही?
वर लावली का?
हे हे जे आणजा की जयची इथं पाच ठेवते हळदी कुंकू लावून.
बघा तुम्हाला बी धरा प्रसाद. हे हे भयंकर कडू असते. तर आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने सळवे गावाची पण आज यात्रा जात्रा आहे. म्हणजे आज त्यांचा काहीतरी भर असतो आणि उद्या ते बाकीचं सगळं नाही कडी लाव, सगळा दुसरा कार्यक्रम असतो. तर बघूया आता हायच टाइम तर मग ए बाय बूट घाल बूट घाल बूट घाल. तर हायच टाइम तर म्हणलं की चला जाऊन आपण दर्शन तरी करून यावं. हा हा घाल. आणि उद्या काय, उद्या सळवेगावमध्ये आहेत कुस्त्या. तर बघूया जर ऑफिसमधनं जर लवकर आपण निघलो, साधारणतः तीनचं टायमिंग आहे, तर ऑफिस जर लवकर जर सुटलं तर आपण जाऊ कुस्त्या बघायला आणि शूट पण करूया. काय बा, अरे बूट घाल की, बूट घाल की. हे बघा बघा कसं पप्पा पप्पा करून पाक डोक्याचा भरीत करून टाकलं यांनी.
ये इकडं भाऊ. हे बुटे घाल हो, इथं बुटे आहेत. पप्पा.